नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत आहे. सुनील शिंदे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील वडवळ ह्या गावामधून, या गावाअंतर्गत 752 नॅशनल हायवे गेलेला होता आणि त्या नॅशनल हायवेचं अद्यापर्यंत काम रखडलेलं आहे. जवळपास 60 फुटाचा रस्ता असताना या नॅशनल हायवेचे 752 इथल्या कार्यकारी अभियंता असतील, अभियंता असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायतला हाती धरून काम करण्याचं काम इथल्या गावकऱ्याच्या मागणी आहे. आपल्यासोबत पहिलं तर खरं आपण सरपंचाकडे जाऊ. सरपंच, प्रत्यारोप हे ग्रामस्थाच्या वतीनं होते तुमच्यावरती, जर हे काम व्यवस्थितरित्या पार नाही पडलं तर आम्ही ग्रामपंचायतला टाळा ठोकू, असं इथल्या स्थानिक नागरिकांचं. यावर तुमचं पहिलं प्रतिक्रिया काय?
यावर माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की ज्या नोंदी ज्या घरमालकाच्या नोंदी आहेत त्या नोंदी, सिटी सर्वेच्या नकला व ग्रामपंचायतच्या नोंदी बघून आम्ही प्रत्येकाला नोटीसी देऊन अतिक्रमण काढण्याचं आवाहन करू आणि ते अतिक्रमण काढून घेऊ.
बालाजी बेंडके यांचं पहिली तुमच्यावर आरोप होता की खरं तर याला ग्रामपंचायतच मॅन्युअल आहे आणि ग्रामपंचायतच्या हेळसांडीमुळेच हे काम होते, असं बालाजी बेंडकेचं प्रतिपादन. याच्यावर तुमचं उत्तर काय?
याच्यात ग्रामपंचायतचा कुठलाच काहीच अर्थार्थी संबंध नाही. काय मागच्या ग्रामपंचायतीने ज्या रोडच्या परमिशन दिलेल्या आहेत त्यानुसार तो रस्ता झालेला आहे. आणि
आता काय करणार तुम्ही? तुम्ही ग्रामपंचायत आता तुमच्या ताब्यात आहे त्या 5 वर्षामध्ये. या आता काम जे रोखवलं गेले सर्व नागरिकांनी, यावर तुम्ही काय तोडगा काढणार?
आता आम्ही सर्वांच्या नोंदी बघणार, सिटी सर्वेच्या नोंदी घेणार आणि ग्रामपंचायतच्या नोंदी घेऊन आम्ही सर्वांना नोटीसी देऊन ते जर अतिक्रमण झाले तर ते अतिक्रमण काढायला.
किती दिवस कालावधी लागेल आणि या नागरिकाला कसं थांबवणार आहे तुम्ही?
या सर्व घडामोडी होण्यासाठी एक 8 दिवसाचा कालावधी लागेल.
नक्कीच आपल्यासोबत इथले स्थानिकचे नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. दादा, सरपंचानं 8 दिवसाची मुदत मागितलेली आहे, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
आमची प्रतिक्रिया यातच आहे की आमच्या गावामध्ये एक नैसर्गिक संपत्ती जर म्हटलं तर दोन आहेत. एक संजीवनी वनस्पती बेट जगप्रसिद्ध आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर ओळखलं जाणारं नवनाथापैकी एक नाथ हे तीर्थक्षेत्रामधून येतं. वर्षभर पर्यटक आणि भाविक इथं सतत येतात आणि हे मेन रस्ता जे आहे ते महामार्ग एकदम नवनाथापैकी एक नाथ व प्रसिद्ध नागनाथाच्या समोरून जाणार आहे आणि त्या मंदिरापासून जे एक 2 किलोमीटरचं अंतर आहे एकदम अतिशय अरुंद होत आहे.
एक मिनिट, तुमचा थोडं सरपंच, आता म्हणल्याप्रमाणे ह्या वट नागनाथाचा मंदिराचा कंपाऊंड वॉल ह्या रोडमध्ये येतोय, ते तोडणार तुम्ही?
नागनाथाचं कंपाऊंड वॉल तोडणार नाही.
यावर काय मार्ग काढाल तुम्ही?
त्यामध्ये त्या जमीन मालकाला बोलवून त्या जमिनीमध्ये रस्ता काढून घेऊ.
बरं, या जमीन मालकाला जी काय भर भरायची आहे, पैसा वगैरे लागतो त्याला देण्यासाठी, याला ग्रामपंचायत देईल का तुम्ही देईल?
शासनानं पहिल्यांदाच सांगितलेलं आहे, या रोडसाठी आमच्याकडून कसलाच एक रुपया निधी उपलब्ध नाही.
मग यांना जो जमीन मालक आहे त्यांना पैसा कोण देणार, हा प्रश्न आहे माझा.
आम्ही सांगून हात जोडून गावकऱ्यामार्फत सांगू बुवा, मंदिरचा कंपाऊंड वॉल तोडण्यात मतलब नाही, एवढा रस्ता जाऊ द्या म्हणून आम्ही विनंती करून तिथं काही करून रस्ता काढून देऊ.
नक्कीच गावकरी याला प्रतिसाद देतात का हेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. काय सांगाल यावर तुमचं उत्तर काय? आता सरपंचाला सांगितलं की गावकऱ्यांना आम्ही विनंती करू आणि सगळ्याचे वर्गणी गोळा करून वटसिद्ध नागनाथाचं मंदिर तोडलं जाणार नाही असं प्रतिपादन उपसरपंचाचं. यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
सर्व गावकऱ्यांना हेच आहे आणि आमचं गाव आत्मनिर्भर आहे. इथे सर्व बहुसंख्येने शेतकरी आहे. टमाटाचा फार मोठा उत्पादन आहे आणि ह्या व्यवसायासाठी, ह्या दैनंदिन जीवनासाठी जे महामार्ग लागते, गावाचा विकास होण्यासाठी सर्व शेतकरी, सर्व गावकरी आणि सर्व युवक यांचं म्हणणं एकच आहे की जिथं आम्ही तुम्हाला कमतरता भासते ती पूर्ण आम्ही गाव तिथं उपलब्ध आहे.
इथं काही मुस्लिम समाजाचेही बांधव आहेत. खरंच वटसिद्ध नागनाथाला त्यांनी मॅन्युअल करतील?
आमचं गाव सर्व धर्मनिरपेक्ष आहे. आमच्या गावामध्ये कुठल्याही धर्माचा जातीभेद नाही. विशेष करून आमच्या गावामध्ये एकदम सुखाने समृद्धीने नांदतात.
मग हे का चाललंय आता जे वादविवाद होत आहेत ग्रामपंचायत प्लस तुमचे नागरिक, सर्वसामान्य जनता का त्रस्त आहे या
काही लोकांचे स्वार्थ अंध.
या गावामध्ये ऐतिहासिक पुढारी त्यांचे वशिकेबाजी.
कोण आहे त्याचा उल्लेख करावा आमच्या SP news चॅनलच्या की जणू करून 3.5 लाख लोक फॉलोअर्स त्यांना बघतील.
मी असं एक्सप्लेन करू शकत नाही, कारण ग्रामपंचायतला धडधकीत त्यांच्याच नावाचा चष्मा आहे, त्यांच्याच नावाचं पत्र आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
माहिती आहे. काय सांगाल सरपंच, तुमच्याच नावाचा चष्मा आहे, तुमच्याच नावाचं पत्र आहे, असं प्रतिपादन करताय.
काही काही विनाकारण आरोप करण्यात तथ्य नाही.
नाही, तुमच्याकडली की अर्ज आलेला आहे.
जे अतिक्रमण आहेत त्या अतिक्रमणधारकांना आम्ही नोटीसी देऊ आणि त्यांना सांगू की बुवा अतिक्रमण काढा, विनंती करू आणि काय होतं ते 8 दिवसात बघू.
आता एकीकडे 7,000 लोकसंख्या झालेली आहे आणि एकीकडे तुम्ही ग्रामपंचायतचे उपसरपंच एकटेच आहे.
असं असं
नेमका याचा तोडगा कसा काढायचा?
असं शक्यच नाही. मी संपूर्ण गावाल्यासोबतच आहे, ग्रामपंचायत एकटी नाही आणि गाववाले जे म्हणतील तेच शेवटी होईल, त्याच्यात कुठलंच अडचण नाही.
जर गाववाले म्हणतील तेच होईल असं जर तुम्ही म्हणत असता तर आताच प्रतिपादन ग्रामच्या ग्रामस्थांनी केले की आम्ही ग्रामपंचायत बरखास्त करू, यावर काय म्हणणं आहे तुमचं?
एक मिनिट.
जे गाववाले म्हणतील ते आम्हाला मान्य आहे.
नक्कीच जे गाववाले म्हणतील ते मान्य आहे असं प्रतिपादन केलेलं आहे. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
या घटनेला हे जे महामार्गाचं काम चालू आहे, गावकऱ्याच्या म्हणण्यासारखं जर झालं तर आम्ही ग्रामपंचायतचं स्वागत करू, सत्कार करू. आणि कदाचित हे जर गावाच्या विरोधात जर झालं काम तर आम्ही ग्रामपंचायतला क्लिअर बंद, बंद आणि बंद.
नक्कीच दुसरेही ग्रामस्थ आहेत, त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की राजकारण करते वेळेस प्रत्यारोप अप्रत्यारोप होत असतात. आता नागरिकाकडून आपण त्याची प्रतिक्रिया घेऊ. दादा, काय सांगाल? ग्रामपंचायतने हे काम अडवलं असं ग्रामस्थाचं म्हणणं आहे आणि जर काम पार नाही पडलं तर ग्रामपंचायतला टाळा ठोकू असं प्रतिपादन बालक.
गावच्या विकासासाठी हा रस्ता होणं गरजेचं आहे. ज्याने ह्या रस्त्यासाठी प्रयत्न केला त्यांचा सर्वात अगोदर वडवळवासियाच्या वतीने त्यांचं अभिनंदन. परंतु गावाच्या बाहेर 60 फूट चालला, गावामध्ये 40 फूट असं चालू आहे. तर हे लोकांचं म्हणणं चालू आहे की जे 60 फूट किनगावपासून जे 60 फूट आले तर 60 फुटाचंच काम झालं पाहिजे, कारण आज रस्ता जर अरुंद झाला तर भविष्यामध्ये रस्त्याची मोठी अडचण गावामध्ये होणार आहे. कारण वडवळ गाव हे भाजीपाल्यासाठी प्रसिद्ध असलेलं गाव आहे, मोठं टोमॅटोचं मार्केट आहे, मोठे मोठे वाहनं येतात आणि आज याच रस्त्यावर अतिक्रमण झाले असल्यामुळे वाहतुकीला जास्त अडथळा होत आहे. तर ग्रामपंचायतीला माझी विनंती आहे, जे अतिक्रमणधारक आहेत त्याच्यावर लवकरात लवकर त्यांना नोटिसा देऊन त्याचं अतिक्रमण मुक्त करावं आणि जे 752 के रस्ता जे चालू आहे हे रस्ता सुरळीतपणे काम चालू होऊन पूर्ण व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
या तुम्हा दोघांच्या मध्ये हे कामच जर कायमचं बंद पडलं तर ह्याला नेमकं जबाबदार कोण?
काम बंद पाडू देणार नाही आम्ही. काम जर बंद करण्याचा प्रयत्न केला कोणी तर आत्मदहन करण्याची वेळ तर आत्मदहन करण्याची देखील आमची तयारी.
नक्कीच काम जर बंद पडलं तर या ग्रामस्थाच्या वतीनं ग्रामपंचायतच्या समोर आत्मदहन करू असे प्रतिपादन वडवळ नागरिक वासाचं म्हणण्यानुसार येत आहे. SP न्यूजसाठी मी मुख्य संपादक लातूर.